तर हे बघा भावनो, आपल्या नवीन अपडेटमधलं प्लेन. आईच्या गावात ह्याच्यावरती तेवढा बर्फ साठलाय, खाली एखादी बाटलीची व्यवस्था केली असली तर लय बरं होईल. आता ज्या आईला त्या बाटलीच्या नादात आपला इंट्रो राहिलाच की हो. तर जाऊ द्या, चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका गेम प्लेमध्ये. तर आजच्या गेम प्लेची जर खासियत सांगायची झाली का नाही, आता बघा खेळत होतो नवीन अपडेट आणि इथं तर इतका धिंगाणा घातला या नवीन इव्हेंटवर, काय बोलूच नका. आणि धिंगाणा म्हणजे असा की बाहेर एक आमची स्क्वॉड मारायसाठी वाट बघत बसलेली होती. आता बघा माराय बसली होती म्हणजे कारण का माहितीये का, कारण पहिल्यांदा आमच्याकडनं इथं प्रसाद खाल्ला होता ना, त्यामुळे बदला घ्यायला आले होते साहेब. बाकी तुम्हाला नवीन अपडेटमध्ये कशा टिप्स अँड ट्रिक्स वापरायच्या ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. कुठल्या गोष्टी कुठं वापरायच्या, कशा वापरायच्या हे सगळं सांगणार आहे. पण पहिल्यांदा ह्याची वाट लावूया, कारण ह्या एकच आलो होतो सोबत. मग काय लगेच गेम करून टाकायची, अजिबात सुट्टी नाही द्यायची. आज गावल त्याला आडवा करायचा, वाकडा तिकडा पाहिजे तसा वाकवायचा आणि वाटला लागायचं. पुढची गेम प्ले पाहिजे आपल्याला, आता लय गेम प्ले करायचा आहे, सुट्टी नाही द्यायची. आणि बाकी सगळ्यात म्हणायचं झालं तर बघा लास्ट झोनला मी काय जी काय माती खाल्ल्या का नाही, अहो वन व्ही वन फाईट राहिली होती हो. आणि काय तिथं हे बघा नवीन आलेला सिंह, आता ह्याच्यात पेट्रोल घालून फिरायचं का
有人，
काय करता ही पबजीवाली काय आणतील काय सांगता येत नाही. भले दंगा चालला इकडं, थांबा पहिल्यांदा यांची वाकूया. हे बघा इकडं एकाला वाकवला, दुसरा कुठं आहे हे बघा. अरे अरे हो अरे हो, हा झालं झालं, हो हो झालंय का म्हण हे आलं ना भाई, टीममेटनं वाकवला आपण.
有人。
झालं झालं, भावानं केली ना गेम, त्यानं केली गेम पहिल्यांदा. मला आता एमओ गोळा करू द्या, एमोच राहिलं नव्हतं कशाचं. अरे वा इकडं भेटतंय भेटतंय, यू एम पी भेटली, एकच नंबर बघा काम झालं. पण काय सांगू भावांनो तुम्हाला, इतका मस्त एक गेम प्ले झाला होता आणि तो नेमका रेकॉर्डच करायचा राहिला. आता बघा रेकॉर्डिंग पण चालू होती, पण प्लेनमध्ये होतो ए तुझ्या आईच्या, हे कुठनं उतरलं डायरेक्ट डायरेक्ट पुढ्यातच आलं की हो. त्रास द्या, डायरेक्ट पुढ्यात आलं, डायरेक्ट लॉबीला पाठवलं, काम तमाम केलं. मोंडी टेडी. अरे थांबा की लयच जागा चालू आहे हो. अरे हे काय आवाज यायला लागलाय भाई. अरे इकडं गोळ्या कर मारल्या, अरे इकडे हे काय होतंय डासळलं, मी नाही काय केलं. हा नाही नाही मी नाही मी नाही काय केलेलं. उगाच आहो ती पबजीवाली माझी I D ban करतील. माझी एकतर लाखो करोडची I D ban करायची, तो म्हणतील मी एवढं मेहनतीनं बनवलं होतं आणि तू पाडतोय सुई, हा शाना होतोय सुई, लगेच घालतील माझ्या डोंगणावलात. बरं चला, लय तुम्हाला काय काय सांगायचं आहे. तिथनं बघा इकडं आतमध्ये लुटत होतो, तेवढ्यात बाहेर आवाज येतो म्हणून झाली होती आता माझ्यावर गेम. काय मी पण छान आहे, त्याच्या पुढ्यातच येतोय बाहेर. परत चला नशिबानं वाचतो तिथनं बघा मस्तपैकी. परत इकडनं आवाज यायला सुरुवात होते म्हणून इकडं येतो. तेवढ्या ते साहेब भेटतो. अरे मागणं पण मारते कोणतरी. हे बघा आमचं टीममेट पण एक नंबर भेटलो तर सगळे तुटून पडत होते, कणाकण पडत होते तो भाई. ताई दोघं तिघ आहेत, मुंडी वाकडी करके देखताय भाई तेरी माँ की अखिया. चला मस्तपैकी दोघं तिघांना आडवं केलं, लूट घ्यावी आता कणाकण. अरे भाई काय लूट आहे इथं, निम्मा वेळ तर माझा लुटण्यातच जातोय. तिथनं बघा निघालो होतो. आता म्हटलं गाडीत बसावं, टीममेट आपलं चालवत होतं. नंतर आठवतं म्हटलं तुम्हाला काहीतरी दाखवलं पाहिजे.
有人，
हे बघा डायरेक्ट बर्फाच्या गोळ्यात कन्व्हर्जन होतंय असं मस्तपैकी. अहो हे कुठं पण फिरवता येतंय, कणाकण उड्या मारायच्या, कुठं पण जायचं. मेन म्हणजे अजून कोणाला माहित नाही हे बर्फाच्या गोळ्यात जातंय. आता बघा मी इकडं निघालो होतो, पुढनं ही बेन येते. आता बघा अजूनपर्यंत माझ्या पुढ्यात कोण आलेलं नाही, त्यामुळं फोडता येते का नाही गोळी मारून ते काय माहीत नव्हतं. माझा तर प्रयत्न चालला होता ह्याच्या अंगावर घालायचा ह्यांच्या, मला बघायचं होतं मरतंय का नाही, पण ह्यांना काय कळलेलंच नाही अजून मी ह्याच्या आतमध्ये आहे ते. बरं जाऊ द्या, मागणं जाऊन आपण धप्पा घालूया. आता बघा मागच्या पहिल्या मॅचमध्ये काय झालं माहिती आहे का, ते I button होतं का नाही डोळ्याचं होते, ते माझं कॅन्सल करायच्या जागेवरच होतं. आणि मी त्या बॉलमधनं बाहेर यायची वाट बघतोय बघतोय, त्या बटनावर कॅन्सलच्या बटन दाबतोय, कायच होईना झालं. आणि ते ब I button आहे ते पण माझ्या लक्षात आलं नाही. अहो सगळा जवळजवळ दहा मिनटं घालवली, पुढ्यातनं एनिमी जाते ती आणि मी त्यांच्या पुढ्यातनं फिरतोय.
有人，
अहो आता किल जातोय काय काय कळून झालंय भाई. अरे कुठनं मारतंय, एक मारला होता दुसरा राहिला होता, तेच लय उड्या मारतंय की हो. गेला माझ्या टीममेटनं वाकवला. एकच नंबर भावांनो, अशी टीममेट पाहिजे तर. अरे इकडं आहे कोणतरी, आतमध्ये आलंय कोणतरी तुझ्या. अरे कुठे गेलं? तिच्या आईला इकडं भारीने गेम केली की. बरं जाऊ द्या चला. आता बघा मस्तपैकी लूटबीट घ्यायची वाटलं लागायचं, काढलीच बघा गाडी भावानं. एक नंबर का म्हटलं आता थांब लुटू दे जरा. हे कोणतरी आलं, हे बघा, हे दुसरं बघा. थांबा थांबा, दोघं तर आले ते कोमात घालवले ते दोघांना. पहिल्यांदा मला हेलकेट मारू द्या, नाहीतर मला कोमात पाठवायची तर. अरे इकडनं आलंय कोणतरी, इकडनं नाही पुढनं येतोय आवाज, इकडं आहे पाठीमागं कोणतरी. ये थांब, पहिल्यांदा हिरलोड मारतो, एकावर बघलं नाही तर काय करायचं परत. भाई थोडक्यासाठी किल घेतला किंवा मी. बघा भावानं इथं नुसत्या ह्या काय म्हणते त्या इव्हेंटवरतीच आपलं बारा किल झाले ती, त्यामुळे एखाद्याची किती मी मारली असेल, बाकीचं की दोन तीन किल गेलं असतील ते वेगळंच. इथनं बघा आता म्हटलं मस्तपैकी निघायचं या गाडीच्या ह्याच्यात बसून, पण परत आणि गोळा आठवतो, म्हटलं जरा गोळा फिरत बसावं इकडं तिकडं. तेवढं ते भाई कुठनं आलं भाई, याला तरी कुठं माहिती आहे तेव्हा ती.
पीछे देखो पीछे. ए भाई आलं गाडी घेऊन घेऊन मध्ये भाई चाललो. हिच्या आईच्या गावात नल्ल्या काय म्हणू आता याला. अरे वरती आहे आणि ते कुठं वर इकडं तिकडं आडवं तिकडं. हे बघा आमचं टीममेट. अरे गेलं कुठं ते भाई, मार त्याला मार त्याला दौड. अरे हे जे ज्या आईच्या गावात मारला असतंस तर काय जोळी दोंडा पडला असता का?
有人，
हे बघा खूपच्या आता घुस त्या दगडाच्या आतमध्ये घुस. बरं चल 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 बाबा. अरे झोन आलाय आता, काय दगड फोडतो का? आईच्या गावात पडली माझी पेटी. भाई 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 वाचलो. अरे थांबा ना, एकदा हिल मारू द्या, परत तुमची बघा कशी वाट लावतो. भाई इथं थांबलो तर गाडी फोडणार, यांना मारल्याशिवाय काय पर्याय नाही. अरे गेला भाई, एक किल गेला. दुसरी कुठं आहेत आता? हे बघा दुसरं गावलं. अरे मारते माझं टीममेट म्हणजे आहे अजून कोणतरी वर. घुसावं घुसावं, नाहीतर एकट्याची पेटी पाडायची या. आईला मारलं की हो. यांच्या आईच्या गावात मारायसाठी खास थांबले होते, एवढा झोन आला तरी. बरं चला तिथनं बघा आता मस्तपैकी गाडी घेतो. अजून तुम्हाला लय काय काय दाखवायचं आहे, कशाचा वापर कुठं करायचा, कधी करायचा, कसा करायचा. तिथनं बघा पहिल्यांदा तीन नंबरला घेतो. हे आहेत गबॉय पाहिजे तेव्हा, म्हणजे काय म्हणतोय त्याला, आहेत गबू नाही, जिकडं गुलाल तिकडे चांग भलं.
有人，
आता बघा तिथनं इकडे येतो, एनिमी काय सापडत नव्हते, म्हणलं ड्रॉप आहे शंभर टक्के कोणा कोणतरी असणार. हे बघा हायच. अरे भाई थोडक्यासाठी वाचला, आईला गेली आता गाडी माझी.
有人，
अरे भाई गेलं या टीममेट, पडली माझी पेटी. ए नाही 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 वाचलो भाई, भावा सॉरी माफ कर. अं, पहिल्यांदा आता हेल्थ बिल्थ मारतो, परत इकडे येतो. म्हटलं माझ्या टीममेटचा बदला घेतल्याशिवाय मला पण चेन पडणार नाही. कुठं आहे हे बघा, कुठं पळतोय. थांब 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 थांब. आईला कुठनं पडली हो? अहो पडू द्या ना कुठून पण, पण ह्याची पुरी लाल करणार. लय जो हे झोपलेलं होते म्हणून पहिल्यांदा ह्याच्यावरती लय राग होता. कसं आता बघा हे घर लय मला डेंजर वाटतं, कारण बघा चारी बाजूने चौकोन आहे, तो कोपरा आहे. तर तुम्ही जर उडी माराय विसरला आणि अडकला तर शंभर टक्के गेम झाली म्हणून समजायचं. इथं बघा ह्यांची गेम करायची आपण. खरं सांगतो भावानो, अँड्रॉइडमध्ये खेळणाऱ्यांचा का नाही हाच तोटा आहे. आता बघा ह्याच्या जागी जर आयफोन असता का नाही, कम से कम एखादा शंभर टक्के एखादा नॉक तर झाला असता. अहो आयफोनमध्ये काय कणाकण हेड पडते. अहो या दोघांची पण गेम केली असती मी, पण आपण खेळतोय अँड्रॉइडमध्ये, मग काय करणार भावानो. आणि वरनं स्क्रीन रेकॉर्डिंग चालू, मग आता तुम्ही विचार करू शकता किती लॅग मारत असेल गेम. बरं चला, अरे पळकी बाबा तिथनं बघा आता झोन येतो इथंच. अहो तुम्ही ॲमो शोधण्यात गुंग झालो तो, त्यांना आता वाट लागते काय काय माहीत, झोनमध्ये तरी जातोय का नाही ते पण काय माहीत नाही. मला वाटते जरा सेटिंग चेंज केलं पाहिजे. माझा पिकअप जास्त आहे, ग्रेनेड जास्त ठेवतो मी, त्याच्यामुळे जरा वाट लागते. ॲमो भेटना झाली ती काय भेटणं झालंय.
हेल्थ किट तर आता मारलं पाहिजे. आता बघा कोपऱ्या कोपऱ्यानंच गेलेलं बरं पडेल, कारण राहिले ते पाच जण. अरे अरे तुझ्या आईच्या गावात दगड आला की पळते तराट लांब कुठं पण घोडा. त्यामुळे भावानो तुम्ही पण लक्षात ठेवा, घोडा कधी पण लावू शकतो घोडा.
有人，
आता बघा मस्तपैकी जादू बिदू लावून मस्तपैकी जादू, आता तुम्हाला माहितीच आहे, वेगळं सांगायची काही गरज नाही, माझ्या व्हिडिओमध्ये सगळं जादूच असते. आता बघा सगळं काय तुम्हाला सांगायची वेळ आलेली आहे. मस्तपैकी आता एक ग्रेनेड, हे बघा चाकू, चाकू म्हणजे तो ग्लेशियरवाला हो, किंवा असा पुढं टाकला का नाही मस्तपैकी. हे बघा चारी बाजूनं संरक्षण होतंय आपल्याला, कसं पण जायचं कुठं पण जायचं, कुणाचं टेन्शन नाही घ्यायचं.
有人。
आता बघा त्या चाकूच्या आतमध्ये तो हातोडा होता का नाही ग्लेशियरवाला, आता बघा ह्यात म्हणजे ते सर्कल होता का नाही तो ग्लेशियरवाला, वर उडी मारल्यानंतर तयार झाला तो, त्याच्या आतमध्ये जर त्या हातोड्यानं ठोका मारला का नाही ते आणखीन स्ट्रॉंग होतंय, त्याच्या बाहेरनं तसंच आणखीन एक कवच तयार होतंय. आता बघा दोन तर आयडिया तुम्हाला सांगितल्या मी, बाकी ते ए भाई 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 अरे थांब, time please time please time please. बाकी ते ग्लेशियरवाल्या बॉलचं ते पण सांगितलंय, आणखीन कसं कसं काय ते एक्स्ट्रा काय कळेल ते तुम्हाला सांगतच जाईन. पहिल्यांदा आता हेल्थ किट बिल्थ किट मारतो, ते येते काय काय माहीत आता, नाहीतर आपली लाल झालीच म्हणून समजायचं. हे भाई जायच्या गावात ग्रेनेड टाकला की आता सुधारायचं झालं बंद, इकडे तिकडे जायला पण कुठं जागा नाही. भाई मॉली टाकतोय, तुला काय वाटलं माझ्याकडे नाही, माझ्याकडे पण आहे, थांब लगेच तुला दाखवतो. कुठं येतोय भाई, एक दोन हेड तर पडले मस्तपैकी. आईला इकडे तिकडे झालंय आवाजाचा घोटाळा काहीतरी बहुतेक. ह्यो असला सगळा वैताग असतो अँड्रॉइडवाल्याकडं व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर वेळ इकडे आवाज एकीकडे होतो, व्हिडिओ एकीकडे होतो, म्हणून सगळा गोंधळ होतोय बघा. ए भाई आलं तुझ्या आईच्या गावात शॉटगन होती वीस आल्या.